नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी आणि महापूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारने ऊसाच्या प्रत्येक टनाला 15 रुपयाची कपात करण्याचा निर्णयाने गदारोळ उठला आहे. शेतकऱ्याचेच पैसे कापून शेतकऱ्यांनाच देण्याचा डाव उघड झाल्याने आता मुख्यमंत्र्यांनी सारवासारव करण्यासाठी हे 15 रुपये शेतकऱ्याच्या ऊसातून नसून कारखान्याच्या नफ्यातून घेतले जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पण कारखान्यांनी अजून भाव घोषितच केलेले नाहीत, त्यामुळे आता शेतकऱ्यांना 15 रुपयाऐवजी 50 रुपयाचा फटका बसणार आहे. कारण कारखाने आता 50 रुपये प्रति टन भाव कमी जाहीर करणार आणि 15 रुपये शासनाला देणार, म्हणजे शेतकऱ्याचे एकूण टनाला 50 रुपये नुकसान होणार. मुख्यमंत्री एवढ्यावर न थांबता पुढे म्हणतात की काटामारी करणारे साखर कारखाने आम्हाला माहीत आहेत. मग प्रश्न हा येतो की आजपर्यंत तुम्ही म्हणजे या सरकारने कारवाई का केली नाही, त्यांना संरक्षण का दिले, हेही या महाराष्ट्रातील नागरिकांना आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगणे गरजेचे आहे. पण तसे होताना दिसत नाही आणि ते सांगणारही नाहीत. असो, साखर कारखान्यांनी नफ्यातून शेतकऱ्यासाठी मदत निधी बाजूला काढण्यास नकार दिल्याबद्दल त्यांनी टीका केली आहे. शेतकऱ्यासाठी बाजूला ठेवण्यास सांगितलेला निधी हा कारखान्याच्या नफ्यातून मागितला होता, तो शेतकऱ्याच्या FRPतून नव्हे, असे स्पष्टीकरण त्यांनी दिले आहे. FRPतून मागितले नव्हते, FRPतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत, असे त्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांचा काटा मारून म्हणजेच वजनामध्ये फसवणूक करून कारखाने पैसे जमा करतात, पण शेतकऱ्याला मदत करायला त्यांच्यात दानत नाही, असा आरोपही त्यांनी केला. तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून पैसा जमा करता आणि शेतकऱ्यासाठी 25 लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला देण्याची दानत नाही, असे ते म्हणाले. या सर्व प्रकरणावर राज्य सरकारवर खूप मोठी टीका झाल्यामुळे आता हा राज्य सरकारकडून सारवासारव करण्याचा प्रयत्न झालेला आहे. काल परवाच शंभूराज देसाई यांनी सुद्धा याबाबत स्पष्टीकरण दिलं असून आज मुख्यमंत्र्यांना हे स्पष्टीकरण देण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्याकडूनच घेऊन पैसा शेतकऱ्यांनाच देण्याचा डाव फसल्यामुळे आज उघडे पडल्यामुळे थोडीशी सारवासारव करण्याचा प्रयत्न हा राज्य शासनाकडून करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर आलेल्या नैसर्गिक आपत्तीची दखल मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांना मदत करण्याची ग्वाही दिली असली तरी मात्र ही मदत खूप तुटपुंजी आहे. या हेक्टरी 8,500 रुपये मदत म्हणजे खूपच कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठी नाराजी आहे. एकंदरीत काय, हे सरकार प्रत्यक्ष मदत थोडीशी करते आणि त्याची चर्चा अथवा जाहिरातबाजी ही खूप मोठी करते. उसाचे शासन कारखान्याकडून घेणार 15 रुपये आणि कारखाना शेतकऱ्यांना भाव 50 रुपये प्रति टन कमी देऊन अधिकचा नफा कमावणार, म्हणजे जिरायत शेती गेली आणि ऊसाच्या शेतकऱ्याची नुकसान शासन करतंय असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.